अबोली या मालिकेच्या 12 फेब्रुवारीच्या भागामध्ये अचानक क्रिशला समोर बघून आता इकडे राघू खूप भावूक होते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. क्रिश म्हणतो, राघू तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? मी तुला कधीतरी धोका देईन असं तुला वाटतंय का? राघू म्हणते, क्रिश माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण तुझी आई त्या दिवशी येऊन खूप काही बोलून गेली. यावरती क्रिश म्हणतो, अगं मला माहिती होतं की आईनं काही ना काहीतरी या गोष्टीमध्ये काहीतरी करणारच, विघ्न आणणार, म्हणूनच मला आईवरती बिलकुल भरोसा नव्हता. त्यासाठी महिनाभर आधी मी न आपल्या लग्नाचं रजिस्ट्रेशन करून ठेवलं होतं. म्हणजे रजिस्टर मॅरेजसाठी एक महिना लागतो ना, तसंच महिनाभर आधी मी रजिस्ट्रेशन केलंय. उद्याची डेट आहे, उद्या आपण लग्न करायचं आहे. यावरती आता मात्र राघू म्हणते, काय म्हणतोस क्रिश? क्रिश म्हणतो, हो माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तुला दिलेलं वचन मी कधीही मोडणार नाही आणि त्यासाठी मला आईच्या विरोधात जावं लागलं तरी पण चालेल. असं म्हणत क्रिशने राघूला आता मात्र खूप खुश केलेलं असतं. राघूच्या आनंदाला पारावार राहत नाही. रमा पण खूप खुश होते, कारण आपल्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून क्रिशने वाचवलेलं असतं. अंकुश म्हणतो, काय मग राघू आता खुश ना? यावरती आता राघू गालातल्या गालात हसायला लागते. अबोली म्हणते, खरंच क्रिश म्हणजे तुझे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. म्हणजे आम्हाला माहिती होतं की तू हे रजिस्ट्रेशन केलंयस, मला माहिती होतं, पण तरी पण गोष्टी कशा होतात काय होतात या माहिती नव्हत्या. राघू काय मग आता खुश आहेस ना, उद्याच्या उद्या आपल्याला लग्न करायचं आहे, असं म्हणत अबोली आता राघूची मस्करी करत असते. क्रिश म्हणतो, काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. आता राघूला असते त्यावरती आता लगेचच्या लगेच शॉपिंग करायला पाहिजे, कारण आजच्या आज हळद करून उद्याच्या उद्या लग्न असं असतं. मग अबोली म्हणते, सर एका दिवसामध्ये सगळी तयारी कशी काय होणार आहे? यावरती अंकुश म्हणतो, काळजी करू नकोस, हे बघ क्रिश तयार आहे, आपल्या लग्नाची तयारीसुद्धा होऊन जाईल, मी असताना कोणत्याही गोष्टीची काळजी करायचं तुला काहीही काम नाही आहे अबोली. असं म्हणत लगेचच आपण शॉपिंगला जाऊया असा विचार करत सगळेजण साखरपुडा, लग्न, हळद या सगळ्याची शॉपिंग करण्यासाठी ताबडतोब निघत असतात. त्याआधी अंकुश म्हणतो, क्रिश तू बसून घे, थोडं काहीतरी नाश्ता वगैरे करू, मग आपण शॉपिंगसाठी जाऊया. क्रिश, राघू आता सगळेजण खुश असतात. अबोली सगळ्यांना नाश्ता देते, मग सगळेजण शॉपिंगसाठी जातात. शॉपिंगसाठी जाताना सगळेच बाहेर पडल्यामुळे घराला लॉक केलेलं असतं आणि सगळेजण बाहेरून परत येतात. राघूला अबोलीला आता अंकुश सांगत असतो, काय सगळी शॉपिंग मनासारखी झाली ना तुमच्या? यावरती राघू सांगत असते, हो दादा. अंकुश सांगतो, खुश राहा नेहमी. आणि दोघं जण ज्या वेळेला घरी परत येतात पाहतात तर काय, घराचं लॉक उघडलेलं आणि घरामधून मोठ्या मोठ्याने म्युझिक ऐकू येत असतं. त्यावरती सगळे चाळकरी पण जमा झालेले असतात की शिंदेच्या घरामधून हे असं उथळ म्युझिक कसं काय ऐकू येतंय? मग आता अंकुश म्हणतो, जाताना तर आपण लॉक करून गेलो होतो ना. अबोली म्हणते, हो सर. मग अंकुश बाहेर येतो, पाहतो तर काय, आतमध्ये मनवा आणि तिच्या मैत्रिणी डान्स करत असतात. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, ही अचानकपणे अशी आली कशी? चाळकरी सुद्धा आपसात कुबजूबूज करायला लागतात.
तोपर्यंत आता मात्र अबोली येते, म्युझिक बंद करते आणि मनवा थांबव तुझी ही नाटकं. यावरती मनवा सांगते, तू मला सांगणार का? या घरची सून आहेस ना तर त्या मानात राहा. मी या घरची मुलगी आहे. जेवढा अधिकार तुमचा सगळ्यांचा आहे ना तेवढाच अधिकार माझा पण या घरावरती आहे. अबोली म्हणते, या घरावरती अधिकार असण्यासाठी या घराच्या मर्यादा पाळायला लागतात, ज्या मर्यादा पाळण्याचा तू कधीही प्रयत्न नाही केलास. याआधी मी तुला मदत करत होते, तुझा हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न करत होते, पण आत्ता तू जे वागतेस ना त्यावरून मला तरी वाटत नाही की या घरात राहण्याची तुझी लायकी आहे म्हणून. यावरती मनवा सांगते, तू मला नाही सांगायचं, माझ्या बापाचं घर आहे हे, तू मला चॅलेंज देऊ नकोस. अबोली म्हणते, ठीक आहे, मग तुझं हे चॅलेंज मी स्वीकारलं, तुझं चॅलेंज मी एक्सेप्ट केलं. मनवा म्हणते, इतक्या हलक्यात नाही हं मला घ्यायचं, सून आहेस तर माझा मान ठेवायला शिक. यावरती अबोली म्हणते, मी या घरची सून आहे, या घरचा मान पण ठेवते आणि या घरच्या बिघडलेल्या मुलीला वटणीवरती आणण्याचं पण मला येतं. मनवा म्हणते, माझ्या नादी लागू नकोस. मग मात्र अंकुशमध्ये पडतो आणि चल आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, या घरात तुला काही स्थान नाही आहे असं म्हणत तो आता मनवाला बाहेर जायला सांगतो. त्यावरती आता मात्र मनवा सांगते, हे माझं घर आहे, मी इथून कुठे कुठे जाणार नाही एवढं लक्षात ठेव असं म्हणत मनवा पण हट्टाला पेटते. त्यावरती आता मात्र तिच्या मैत्रिणी जायला निघतात. अंकुश म्हणतो, चला तुम्ही सगळ्यांनी इथून बाहेर पडा. यावरती मनवा म्हणते, कोणी कुठे जाणार नाही, हे माझं घर आहे आणि माझ्या मैत्रिणींना इथे थांबण्याचा पूर्णपणे अधिकार आहे असं म्हणत मनवा तिच्या मैत्रिणींना पण थांबवते. अंकुश म्हणतो, आत्ताच्या आत्ता बाहेर पड, नाही तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. पण तरी पण मनवा बाहेर पडायला मागत नाही. ती खुर्चीत बसते आणि म्हणते, ए पक्या जा, मला भूक लागले, माझ्यासाठी झटपट अंडा बुर्जी बनव असं म्हणत ती आता संजा पटकन अंडा बुर्जी बनव असं सांगते. मग संजा पटकन अंडा बुर्जी बनवतो असं म्हणत किचनकडे जातो. त्याच वेळेला चिडलेला अंकुश, ए संजा तू कुठे चाललास रे, हा हिंमत कशी झाली, ती बोलली आणि लगेच चाललास, चल इथून बाहेर हो, संजा फंजा काही नाही, आता इथे कोणी थांबणार नाही असं म्हणत संजाला आता अंकुश एक थोबाडीत देतो आणि पाप्याचं पितर असलेला संजा एका बाजूला जाऊन पडतो. मग मात्र इकडे मनवा म्हणते, ही तुझी मनमानी मी खपवून घेणार नाही, मी पण शिंदेचं रक्त आहे, या घरात मी राहणार. अंकुश म्हणतो, तुझी लायकी नाही आहे, चला सगळ्यांनी बाहेर पडा. मैत्रिणींना संजाला सगळ्यांना बाहेर काढत तो आता मनवाचं सामान घेतो आणि मनवाला पण हाताला धरून बाहेर फेकतो, तिचं सामान बाहेर अस्ताव्यस्त फेकतो आणि म्हणतो, या घरात तुझी राहण्याची लायकी नाही, तुझी पात्रता नाही आणि या घरात तुझा कोणता अधिकार नाही आहे असं म्हणत सगळं सामान फेकल्यावरती मनवा सांगते, हे बघ मी माधव शिंदेची मुलगी आहे, मनवा माधव शिंदे, तू माझ्या वाटेला जाऊ नकोस, माझ्या वाटेला गेलास तर फुकटचा मरशील, लक्षात ठेव, मला सुद्धा कायदे कानून माहिती आहेत, ज्या माझा बाप जिथे राहतो त्या घरावरती माझा पण तितकाच अधिकार आहे. कुठे आहे माझा बाप, बोलव त्याला, मला त्याच्याशी बोलायचं आहे असं म्हणत मनवा आता माधव काकांना बोलवायला सांगते. त्यावरती अंकुश म्हणतो, माधव काका इथे नाहीये, तो गेला त्याच्या आजीकडे, म्हणजे माझ्या आजीकडे गेला त्याच्या आईला भेटायला, तुला त्याला भेटायचं असेल तर तिकडेच जावे लागेल, जा इथून चालती हो. हे सगळा तमाशा आता चाळीसमोर चाललेला असतो. हे सगळं आता लपून छपून इकडे पाहत असणारी विजया विचार करते, हा सगळा तमाशा फुकटचा चाललाय तर आपल्याला विजयाला कळवायलाच पाहिजे ना, असा विचार करत नीता आता विजयाला फोन करते. लपून छपून विजयाला फोन करत ती इथे घडलेला सगळा प्रकार सांगते आणि सांगते अंकुशने इकडे राडा घातलाय आणि मनवाला बाहेर काढलंय, तिचे सगळे सामान घराबाहेर फेकलंय, बघ तू ये लवकर, असं म्हणत ती आता काड्या लावत असते. तोपर्यंत इकडे आता मनवा सांगते मी याच घरात राहणार. अंकुश म्हणतो खबरदार, या घरामध्ये तुला अधिकार नाही सांगितलं ना, चल चालती हो, शेवटचं सांगतोय, असं म्हणत अंकुश आता तिचं सामान, तिचे मित्रमैत्रिणी सगळ्यांना बाहेर हाकलून आता अंकुश आतमध्ये येऊन दार लावून बसतो. मनवा रडतच बाहेर उभी राहते. आतमध्ये आल्यावरती इकडे आता रमा सगळेच जण काळजीत असतात की काय घडतंय हे सगळं, कुणालाच काही कळत नसतं की या सगळ्यामध्ये काय सोल्युशन काढावं. तितक्यात दार वाजतं. अबोली दार उघडण्यासाठी बाहेर येते. अंकुश म्हणतो अबोली दार उघडू नको, तीच असेल. अबोली म्हणते सर थांबा, नक्की कोण आहे ते बघायला तर हवे. अंकुश म्हणतो थांब तू, तू नको जाऊस, मी बघतो, असं म्हणत अंकुश आता बाहेर पडतो. बाहेर अंकुश आल्यावरती तिकडे मनवा नसून समोर क्रिशला बघून अंकुशला जरासं आश्चर्य वाटतं. त्यावरती क्रिश म्हणतो काय झालं, काही गडबड झाले का? अंकुश बोलतो ती मुलगी परत आले. यावरती क्रिश म्हणतो कोण मुलगी, कोण परत आले? अंकुश म्हणतो ती मनवा, असं म्हणत अंकुश आता घडलेला सगळा प्रकार सांगतो. ती कशा पद्धतीने या घरात घुसली होती, कशा पद्धतीने तिने आता या घरामध्ये येऊन तमाशा केला, हे सगळं सगळं तो आता क्रिशला सांगतो. क्रिश म्हणतो काय, मनवा इथे आली होती? यावरती अंकुश म्हणतो हो, आणि तिने या घरावरती अधिकार सांगितलेला आहे. आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यावरती रमा म्हणते लग्नामध्ये तर काही विघ्न नाही ना येणार? अबोली म्हणते मी एक मिनिटं बाहेर बघून येते, असं म्हणत अबोली बाहेर पाहण्यासाठी जाते की तिचं सामान कुठे आहे, ती काय करते आहे हे पाहण्यासाठी अबोली बाहेर येते. तर मनवा तर बाहेर नसते, पण बाहेर मनवाचं सामान अस्ताव्यस्त पडलेलं असतं. अबोली म्हणते मी आत्ताच बघून आले, मनवाचं सामान बाहेर आहे, ती नाही आहे. यावरती अंकुश म्हणतो गेली असेल. अबोली म्हणते पण सामान? अंकुश म्हणतो जाऊ दे ना, या गोष्टीची चिंता आपण नाही करायची आहे. अबोली पुन्हा बाहेर येते, त्या सामानाचं काय करायचं विचार करते, पण तिच्याकडे कोणताच पर्याय नसतो. आता मात्र अबोली विचार करते नाही, ही मुलगी असं तसं इकडून निघून गेलेली नाहीये, काहीतरी तमाशा करण्यासाठी ही पुन्हा परत येईल, असा विचार करत अबोली आत येते. पण इकडे मनवाला विजयाने भेट घेतलेली असते. विजयाने तिची भेट घेऊन तिच्यासोबत कारस्थान केलेलं असतं. तोपर्यंत इकडे शिंदे कुटुंब आनंदामध्ये हळदीचं सेरेमनी करत असतं. म्हणजे आता राघू आणि क्रिश यांचं झटपट लग्न करायचं, त्यामुळे आजचीच रात्र असते हळदीसाठी. सगळेजण घरच्या घरी हळद करत असतात. चाळीतली मोजकीच मंडळी आमंत्रणाची असतात आणि घरच्याच घरी आपल्याच रूममध्ये हळदीचा प्रोग्राम चालू असतो. चाळीत सुद्धा गाजावाजा नको म्हणून चाळीच्या बाहेरचं सुद्धा दृश्य नसतं. फक्त घरामध्ये सगळेजण छानपैकी पिवळे कपडे घालून डान्स करत असतात आणि मस्त एन्जॉयमेंट चालू असताना अचानक तिथे मनवाची एंट्री होते. मनवाची एंट्री पाहताच सगळ्यांना धक्का बसतो. चालू असलेलं म्युझिक बंद करत मनवा सांगते मी परत आले. मनवाला पाहताच सगळ्यांना धक्का बसतो, कारण आनंदाच्या क्षणी आता ही कोणता बॉम्ब फोडणार याचं सगळ्यांना टेन्शनच आलेलं असतं. मनवा म्हणते खबरदार, बंद करा हे सगळं. अंकुश म्हणतो तू ही मुलगी कशी काय या घरात परत आली? चल चालती हो इथून, असं म्हणत तो मनवाला घराबाहेर काढायला निघतो. तेवढ्यात तिची मसिहा बनून विजया येते. विजया म्हणते, खबरदार अंकुश, तू तिला असं बाहेर नाही काढू शकत. तिला बाहेर काढायचा तुला अधिकारच नाही आहे, कारण ती पण या घरची मुलगी आहे, तिचा पण या घरावरती तेवढाच अधिकार आहे. असं म्हणत विजया आता लीगल पेपर घेऊन आलेली असते माधव काकांची मुलगी म्हणून तिचा पण असलेला घरावरचा अधिकार सिद्ध करण्यासाठी. आता मात्र अंकुशला काहीच बोलता येत नाही. मग आता मनवा ही शिंदेच्याच घरात राहणार का? पुढे मालिकेमध्ये कोणतं वळण येणार पाहणं रंजक ठरणार.